बोल की हाय हॅलो बोलायला.
मी काय बोललो का? ते आमचं बी टाकशील बाया डोकं.
हा.
हम्म.
असं असं काय कर.
ते शिकवते तिला. बोल तू हाय बी कर म्हणती. आम्हाला नको काय तसं.
हाय.
युट्यूब नवीन चॅनल, युट्यूब चॅनल.
कुणाला? मला वय.
हाय कर.
हाय. हे बसली या.
वैशाली चव्हाणची धाकटी बहीण आहे म्हणते.
ते नाही बोलायला लागत, ते आपण करायचं असतं.
होय.
ते असंच. सगळ्यांनी हाय.
नाही कोणी म्हणालच नाही त्याला.
सगळ्यांना हाय कोण म्हणलंच नाही त्याला.
नुसतं हाय म्हणते ती, नाही म्हणे ना तिथं.
धर. नाही धर. धर, काय करणार आहेस? केलं सगळ्यांनी हाय.
त्याला त्याला लाव की, बघ की, ये की लाईव्हला शिकायचंय ना तिला.
लाईव्ह येऊन का मला म्हटलीस ना तू हजार झाल्याशिवाय नाही होत लाईव्ह. तुला येईल.
त्याच्या आधी कल्पना द्यायची असते, डायरेक्ट उघडून ठेवलंय.
हाय कदम भाऊ, बहिणीला
कसं यायचं नाही?
आले बा लाईव्हला.
शिकवते या
लायला आले व्हय?
युट्यूबला.
लाय. हो, हे दिसणार का कमेंट तुला? हे बघ.
हम्म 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 वैशाली चव्हाण मध्ये जा.
कुठे साताऱ्याला आहात का?
हम्म, ती लाईव्ह आहे बघ.
हो, घरी आहे आईकडे.
हम्म.
कशा आहात तुम्ही सर्वजण?
हा, बोल आता तिच्यावर.
आता कमेंट कर. लाईक कसं करायचं सांग का? हे लाईक झालं.
आता तुझ्याबर बोलायचं म्हटलं की होतं मेसेज.
हे वडील माझे. नमस्कार. हे का, नमस्कार म्हणते ते. ही माझी आत्या.
तुम्हाला दिसेना.
बोल की. नाही मला आवडत.
कसलं म्हणजे मला नाही चॅनल.
ही माझी दोन नंबर बहीण.
नवीन चॅनल खोललाय म्हणा.
हाय. ते सांगितले, कळलं या. सांग.
हा, चॅनल खोललाय तिने ना, म्हणून त्यांना शिकवते या. हाय काका बोलतात ते. हाय बोला, नमस्कार बोला.
हाय हाय, नमस्कार नमस्कार. टोपी काढली.
हा, थांबा आता, भाऊजाई पण आली माझी. हे बघा.
डुंग्या भाऊ आला बघ ए. डुंग्या भाऊ आलाय लाईव्ह.
डुंग हो का? हे भाऊजाई. अच्छा, डुंग्या भाऊ आलेत का? नमस्कार डुंग्या भाऊ, कसे आहात? ही तीन नंबर बहीण. डुंग्या भाऊ आलेत का? नमस्कार डुंग्या भाऊ, कसे आहात? ही चार नंबर बहीण. भाऊ गेलाय बाहेर. सगळ्यांची ओळख करून द्यावी म्हटलं.
कोणाला कोणाला सांगते?
हे लोक असतात ना, कुठले कुठले लोक असतात.
दुसरी माणसं असते ती विचारते ती तिकड.
माझ्या कमेंट दिसत नाही तो.
दुसरी वरची माणसं
दिसतात की दिसतात कमेंट हो. दिसल्या दिसल्या. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल तुमचे सर्वांचे.
लुंग्या म्हणतोय मला, लुंग्या म्हणतोय मला.
<laughs>
जात ऐकायला तिकडं.
काय म्हणतात ते?
लाईव्ह आहे ते.
स्टॉप कर ना तुझा आवाज. तू का आता माझं इथं ऐकतेस ना, हा आवाज स्टॉप कर ना, आवाज कमी कर ना.
शिकवते ह्यांना सर्वांना. हा, बघत राहा नुसतं. लाईक केलंच का?
तू बोल की.
तू कशाला गप राहिली? तेव्हा काही गप राहिली आहे बोलायची. ती म्हणते मी बोलू की नको, लाईव्ह बंद केलाय आवाज तर. विद्याताई बोलत आहे.
बोटलं
वैशाली ताई तुला शोधत होते म्हणून.
मित्र खालती गेल्यावानी.
हो हो हो, अहो तुमच्या आयडीचं खूप आठवण.
अगं आता ए, आम्ही बोललेलं पण आवाज जातो त्यांना.
हा, आता इथं जवळ आहे ना मी तुमच्या, मग जवळ आहे म्हटल्यावर तुमचा पण आवाज जाणार. तुम्ही आ-
ए माझं ती काय कर, कमी कर. मी हसली तर.
काय कर, काय तुझं कमी करू?
आत्याचा कमी कर आवाज, कमी कर आत्याचा.
आत्याचा आवाज कमी करायचा आहे आमच्या. एक लाईक मिळाला, धन्यवाद.
आली आहे आमच्या आली म्हणा.
आय आली आमच्या, आय आली.
हा, ऐकायला ऐकाय
लवकर या आय. हे बघ, ही लोक किती विचारते ते. या
आई कुठे
आई कुठं आहे?
आय कुठे आहे तुमची? हे बघ की.
युट्यूब वाले सगळ्या दुनियाभरची माणसं विचारते.
हा ठीक आहे, तोंड नाही दिसत नीट तुझं.
असं कर असं.
बस खाली. हो का?
कोण दिसेना मला, कोणच नाही दिसत.
तू दिसती या, तू दिसती.
तू दिसते का?
हा.
नमस्कार कर.
नमस्कार केला.
डुंग्या भाऊ.
काय करायचं?
अगं डुंग्या भाऊ नमस्कार म्हणा.
नवर तू म्हणायचं
डुंग्या भाऊ, तुमचं आयडीचं नाव चेंज करा पहिलं.
नाव माझं.
म्हणूनच आम्हाला हसायला आलं.
सगळे होते ते डुंग्या भाऊ नमस्कार, डुंग्या भाऊ नमस्कार.
कुठे बघू दे बरं मला. काय घ्या बाबा.
तुला नाही दिसणार ते, फक्त कमेंट येतात फक्त
नाही, ते फक्त ते सांगतात, ते बोलतात फक्त तिकडनं.
अगं आका,
कमेंट येतात.
असं.
आकाशचं नाव काय आहे कोंडव्याच्या? गुजर है नाही?
हम्म.
मग आमचा अंकल काय म्हणायचं आकाशला, गुजर पाण्यात पडला तर काय होईल?
अगं त्या जात पण ऐकायला.
जाऊ दे, असं बोललेलं नाही.
असं आहे.
पण मी पण येड्यावानी म्हणते काय म्हणली काहीतरी करतो.
काय पण म्हणायचं नसतं, चांगलं बोलायचं असतं.
हो बाई, हे काय म्हणते ती या अं, विद्याताई
आता काय तर नमस्कार केला की आणखी काय करू?
नाही, ही ही बोलतय की
बोल बोलत
आम्ही दोघी जण तिनं केला असं
हेमा काय पण.
वैशाली ताई तुला शोधत आहे म्हणून.
हे माझं नको बाय काय कर.
हा, विद्याताई ते ह्याच्या तुला तू केलंस का सबस्क्राईब?
हा, ती मी विद्याताई ती नाही करतात ना.
हा, विद्याताई कर.
नाही केलं बहुतेक. अगं त्याचं आयडी काय आहे काय मला कळलं बरोबर.
सर्वजणी सर्वजण विद्याताईंना सबस्क्राईब करा.
मला त्याची लिंक पाठव.
हम्म. आवाज का कळत माझा ऐकाई ना तुला? जवळ बसून शिक.
परत येईल ना ह्याच्यात?
येत लाईव्ह मध्ये येतं की तू.
हो, लाईव्ह सेट कर.
तो काय झालं आई? काय उठते?
निघाली.
अगं त्या मेंढ्या बघते.
झाली का जेवण सगळ्यांची?
तो कसा
अगं दारातच आहे ग.
जेवण झाली का सगळ्यांची?
झाली की बघ.
होय.
आई चाव्या झाली माझ्या तर ह्यांना जायचं होतं ना साखरपुड्याला, चावी हरवली तर कपडे बदलायचे आणि गे- गेलंच नाही तर साखरपुड्याला.
मग कशाला आणली तुम्ही चावी? आप्पा होता ना?
आप्पा आमचं दार उघडं ठेवून कुशाला हे करते, बघते ते इकडं तिकडं करते.
सुषमा कुठे गेली?
कुठे गेली आप्पा?
आहे की बाहेर.
काजल.
ताई
लेडल.
करू का कट?
नाही, ती चाललंय की काय तुझं.
माझा मोबाईल गरम होतोय अक्का.
कमेंट काय करायचं शिक की कमेंट करायला.
तिचं आहे इथं.
आता केलं की.
काय केलंस तू?
काय केलं कमेंट? हे बघ, हे होय आहे का नाही, इथं होय असं दाबायचं आणि इथं कमेंट येईल बघ आता.
कुठे केली दाखव.
तर गेलं बाई, दुसरी चालू बाई. थांब थांब थांब.
हम्म, आता तिला सांग हे बघ तिथं जायचं. लाईव्ह कर ना पायराबर चालू पहिले.
तर चालूच आहे की आता आता.
हा मग हे कमेंटच हे काय कुठनं आलं काय?
तुझं का नाही काय असतं.
वर हा. हा तिथं इथं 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 वरच्यात. हा.
कमेंटचं येणार झालं या.
त्याला करायला शिकत नाही म्हणून, करत नाही म्हणून.
नाही ग, ते काय मोबाईल एवढा हे आहे का? आणि आपण नाही घेत मोबाईल हातात.
हा.
आपलं नसतो. खरंच नाही तर.
डुंग्या भाऊने डन केलंय.
हम्म, लाईक डन केले.
नाव चेंज करा म्हणल्यावर काय म्हणलं?
कदम बाऊल. हा नाही काय, त्याच्यामुळे हसतात लोक जरा, म्हणून ते आहे. कॉमेडीसाठी असतं एखादं नाव टाकतात
तुला काय
अय, त्या
आता.
आवाज?
डुंग्या भाऊनी काय सांगितलंय? डुंग्या भाऊनी नाही काय सांगितलं?
कदम भाऊनी सांगितलं.
कदम भाऊनी सांगितलंय त्या मोबाईलचा आवाज जरा कमी करा माझ्या.
हा मग तुझ्या म्हणून तर केला की आवाज कमी केला हो कदम भाऊ.
डुंग्या भाऊ म्हणतात माझ्या कमेंट दिसतायत की हो.
हम्म, दिसतात.
आत्याबाई, काका.
आता ही कमेंट कशी करणार?
आता काय माहिती ती कमेंट तर तिचं काही ना झालंय तर.
सबस्क्राईब केलंय का माझ्या चॅनलला?
केलं असेल ते दिसतं मग, नाही जर केलं तर.
हा बरोबर.
लाईक झालं या.
हा हा लाईक नाही अं, हे काय होतं या तिथे यायला पाहिजे ना इथं.
लाईक यायला पाहिजे, ती ना झाले माझ्यात पण येत.
हा
परत चालू करू.
परत जा युट्यूबला.
काकींचा चेहरा कसा दिसतोय ग?
हम्म.
सुकला एकदम.
फार काळ्या पडल्या. विश्वासच बसेना अजून पण, आहे का नाही ग?
हम्म. असं झालं.
अगं शिवादाजी ते तांब्याही दिलेलं राहिलंय. मी फोन केला होता, आकाच्या इथंच आहे ती.
हम्म.
तर मला म्हणते आता ये पळत पळत घेऊन.
हम्म.
मी म्हणलं मी नाही येणार, या गाडी घेऊन तुम्ही घेऊन जा.
हम्म.
तर म्हणलं तुला घालवा येतो मी माघारी गाडीवर. म्हणजे मी घेऊन जायचं आणि परत घालवा येणार मला
पळत पळत.
ती काय आहे ग टर्मिस पोल काय
तांब्या ग्लास असं.
हे नाही आहे ती, राहू दे मग. माझ्या नसेल ते ऑप्शन,
नाही होत.
असं.
नसणार आहे ऑप्शन.
तर ती म्हणल्या तुझ्यापाशी दे. तू उद्या जाणार आहे?
हम्म.
उद्या जाणार आहे का?
आता उद्या तुमचं आवरायचं का इथं सकाळी? ह्यांना दुपारी जायचंय मुंबईला.
हो उद्या दुपारी आवरलं.
तू ह्यांच्याबरोबर जाणार आहेस ना?
आम्ही सकाळ सकाळ
मी पण संध्याकाळी नाही तर त्यांच्याबरोबर जाणार आहे.
त्यांच्या
जा की त्यांच्याच गाडीत मग, कशाला आता?
बघू
त्यांच्याकडे गाडी, त्यांची त्यांना जागा पडते प्रत्येकाच्या
का?
पोरी आणि ह्या दोघे.
दोन अन दोन चार अन दोन पोरी.
पोरी न्यायला गर्दी गर्दी होती. ती चारायची.
आणि मला सांनपाड्यातनं परत लय वांदे होते जायला.
ती म्हणती मला परत मोर जायला लय डाक होतोय.
हा तिथनं
आड
मी एसटीने गेलेली परवडत.
वर चढा खाली उतरा ट्रेननं, मग ते होत.
आडमार्ग आडमार्ग सगळा
ते
पाहिजे दोन पायऱ्या ज्वारी न्यायची तिला.
हम्म, पहिल्यांदा आणखीन आता जाणार नाही आणणार.
बोजा.
हम्म.
All message to you send all.
ती चौघ पोरी दोन आणि
अ, हे का थांबले ते?
काय लिहिलंय का? मला एवढंच वाचा येतं.
काय त्यांचं काय असेल ती बाजार.
लाईक का थांबले ते?
माग डिकीत बसणार
हा,
पब्लिसिटी. हा, पब्लिसिटी नाही का?
माग डिकीत बसणार.
देखील बसणार कपडे चोपडं ते काय सगळाच बारदाना आहे.
त्या महिन्याला नाही येणार आहेत की इथं महिन्याला आता मासिक घालायला.
नाही ना, ऑप्शनच नाही.
हम्म.
प्रत्येक महिन्याला महिने येणार.
कमेंटचं ऑप्शनच नाही यायला.
डिलीट मारते भाऊ युट्यूब तुझं. नकोय आम्हाला लाईक.
बरं.
काहीच बघायचं नाही मला, हास्य जत्रा नाही, पिक्चर जत्रा नाही.
का हेच आहे तो दाजीचा थोडाच आहे.
माशी घाला तिथे घातलं नाही चालत.
नाही म्हणले इथे येणार. दादांना सांगितलं नाही शिला दादांना.
रो प्रत्येक महिन्याला येणार म्हणजे.
प्रत्येक महिन्याला इथं येणार आहे ताट घालायला.
त्यांना इकडंच आवडत होतं, इकडंच घालणार मी.
तिथं तिथं आवडायचं पण आणि ना घरावर घास टाकाय म्हणा, ह्याला म्हणा, पक्षी नसतेत नाही तिथं.
असते तर पक्षी वगैरे काय नाही,
नाही, पण इथं केलं उलट
आता
पण हिथंच चांगलं.
योग्य आहे.
इथं येणार आहे ती दर महिन्याला.
योग्य आहे उलट, इथं आलेलं चांगलं आहे, हाय का नाही
यो चांगलं
तिथनं
ग?
आलं इथलं घर चांगलं आहे.
तिथनं करून आणणार आहे ती आणि इथे ताट घालणार आहे ती.
काय आणलं?
सकाळचं लवकर गाडी घरची आहे ना, सकाळी लवकर उठून जेवण बनवणार, इथे येऊन अकरा बाराला घालून संध्याकाळी दुपारी माघारी जाणार.
हा. हो.
हम्म.
सकाळचं किंवा संध्याकाळचं घालणार दर मासिक.
मासिक हो सोय आहे आता.
हो.
गाडी असल्यावर काय तेव्हा सकाळी येऊन दुपारी जायचं.
कर बंद.
आणि अलीकडच्या अलीकडे
कर बंद.
का?
सहा वाजता ये.
किती वेळ लागतो यायला? चार तासात.
हम्म.
मी घरी गेल्या माझं चालत नाही फोन इथं. कर बंद.
काय?
पण लोक कमेंट करत नाही ती.
म्हणूनच बंद कर.
थांबले ते.
सांग, तुम्ही कमेंट करणार म्हणून बंद करते म्हणा.
बाय. हम्म.
आता माणसं कामावर व्हायची, तुला कोण बसायचं युट्यूब वर बघत.
सगळे बसतात.
संध्याकाळी बघ.